नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची. आमची जमीन देणार नाही, आमची जमीन देणार नाही.
आमचे हक्क मिळाले पाहिजे.
पनवेल तालुक्यामध्ये चिंद्रण या गावामध्ये आपल्या मागण्यांसाठी शेतकरी गेल्या 8 दिवसापासून उपोषण करतायत, अनशन उपोषणाला बसलेले आहेत. आपल्यासोबत उपोषणकर्ते कडू साहेब आहेत. काय सांगाल सर, किती दिवसापासून उपोषणाला बसलात आणि आपल्या मागण्या काय काय आहेत?
नमस्कार साहेब, प्रथमतः आपण इथे आलात, उपोषणकर्त्यांचा व्यथा जाणून घेतला त्याबद्दल आपला पहिल्यांदा आभार, धन्यवाद आपल्याला. साहेब, साधारणतः 8वा दिवसाचा माझ्यावर माझे 12 सहकारी म्हणजे आम्ही एकूण 13 लोक उपोषणाला बसलो आहे, आमरण उपोषण, आज 8वा दिवस. आणि येणाऱ्या 750 एकरामध्ये होणाऱ्या MIDCच्या विरोधात आमचं हे उपोषण आहे.
सरकारकडून तुम्हाला काय आतापर्यंत आश्वासन दिलं आहे, कोणी येऊन भेट दिली?
सरकारकडून प्रांताधिकारी, MIDCचे काही लोक, अधिकारी ही लोकं येऊन गेली, परंतु मागितलेल्या मागण्यांबद्दल किंवा मागण्या पूर्ण होण्याबाबत अजून चर्चा किंवा पॉझिटिव्ह चर्चा अशी अजून झाली नाही.
पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी रोहित पवार देखील आपल्याला भेटायला आले होते, त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं होतं आणि त्याच्यानंतर सरकारच्या दरबारी काय बदल झालेत का?
प्रथमतः मी कर्जत जामखेडचे आमदार आमचे नेते रोहितजी पवार यांचं अभिनंदन करतो, कारण सर्वप्रथम शासकीय अधिकारी किंवा राजकीय अधिकारी पैकी रोहितदादा हे पहिले आमदार ज्यांनी आमची भेट घेतली, आम्हाला अगदी सांत्वन केलं. आणि रोहितदादा आल्यानंतर कलेक्टर, प्रांत, तहसीलदार किंवा जबाबदार अधिकाऱ्यांनी त्यांनी फोन केला आणि रोहितदादा आल्यानंतर 5व्या दिवशी, त्यानंतर 6व्या दिवसापासून शासकीय लोक येण्यास सुरुवात झाली.
कर्जत जामखेडवरून आमदार इकडे येतात, आपल्या उपोषणकर्त्यांना भेटतात, शेतकऱ्यांना भेटतात, परंतु स्थानिक आमदारांना हे उपोषण दिसत नाही आहे का?
साहेब, कर्जत जामखेडपेक्षा कदाचित स्थानिक आमदारांचं येण्याचं अंतर कदाचित लांब असावं.
काय त्यांना तुम्ही सांगू इच्छित आहे आमदारांना?
त्यांच्याकडून माझी काही अपेक्षा नाही.
आता आपली 13 जण जी उपोषणकर्ते आहेत यांच्यापैकी कोणाची तब्येत खालावली, कशी परिस्थिती आहे सगळ्या इथं?
4 लोकांची तब्येत परवा दिवशी खालावली होती, शुगर खूप कमी झाली आणि ब्लड प्रेशर वाढला, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करायला लागलं. सरकारी आमचे डॉक्टर बंधू इथे असतात आणि त्यांनी रात्रीच्या सुमाराला अत्यावश्यक 4 लोकांना नेऊन त्यांच्यावर उपचार केले आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी लगेच साधारणतः 1-2च्या आसपास पुन्हा इथे आणून सोडले त्यांनी.
पोलीस प्रशासनाचं कसं लक्ष आपल्याकडे?
पोलीस प्रशासनाचं पहिली गोष्ट साहेब चांगलं सहकार्य आहे. पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की आमची जेवढी आंदोलन झाली, साधारणतः 3-4 आंदोलन आम्ही केली, उपोषण केली, परंतु पोलीस प्रशासनाबाबतचा माझा दृष्टिकोन हा अतिशय चांगला आहे. पोलीस हे चांगले मित्रत्वाने वागतात, ते आमची काळजी घेतात. हे ह्या आंदोलनाबाबतीत नाही तर प्रत्येक आंदोलनाबाबतीत पोलीस आमची चांगली काळजी घेतात.
काय भूमिका असणार आहे आपली ठाम?
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही कंडिशनमध्ये उठणार नाही, ही आमच्या ही ठाम भूमिका आहे.
पण सध्या तर बघता तुम्ही 8 दिवस झाले आता सध्या अजून.
तेच तर साहेब मी पुन्हा रिपीट करतो ना, आज 8च दिवस झाले, परंतु जोपर्यंत प्रशासन नमत नाही, जोपर्यंत प्रशासन समोर येऊन जबाबदार ऑफिसर समोर येऊन आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासित करत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठल्याही परिस्थितीत उठणार नाही. हे माझं नाही तर पूर्ण माझ्या 12 सहकाऱ्यांचं मत आहे.
पाठीमागच्या वेळेला तुम्ही तुमच्या मागण्यांमध्ये सांगितलं की तहसीलदारांनी तुम्हाला एक आश्वासन दिलेलं, ते आश्वासन अजूनपर्यंत पूर्ण केलं नाही.
हो, बिलकुल केलं नाही साहेब.
काय होतं ते आश्वासन?
गावठाण विस्ताराचं आश्वासन होतं. साधारणतः 28 ऑगस्ट 2023 रोजी मुंबई ऊर्जा म्हणजेच उच्च विद्युत टॉवरची लाईन चालली होती, त्यावेळी आम्ही आमरण 7 दिवसाचं उपोषण केलं होतं. साधारणतः प्रांत तहसीलदार किंवा आणखीन मोठे अधिकारी यांनी ते मध्यस्थी करून सोडवलं, परंतु त्यामधली आमची एक मोठी मागणी, गावठाण विस्ताराची मोठी मागणी आम्हाला आश्वासित करून देखील आजपर्यंत पूर्ण झाली नाही.
तुमचं हे चिंद्रण जे गाव आहे या गावाचे शेतकरी बऱ्याच योजनांचे बळी पडलेले आहेत.
हो,
या ठिकाणी वसई विरार कॉरिडॉर असेल किंवा इतर बाकीचे जे प्रकल्प आहेत या प्रकल्पामुळे शेतकरी भूमिहीन झालेले आहेत. मग इतकं सगळं शेतकऱ्यांनी जर दिलंय सरकारला किंवा मदत करतात वारंवार, तर सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते तुमच्याकडे?
नक्कीच साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा GAIL line, GAIL gas pipeline साधारणतः 2007च्या आसपास म्हणा, त्यानंतर 2 हाय टेन्शन टॉवर लाईन, त्याच्यामध्ये जागा गेली, लोकांनी विरोध केला नाही किंवा लोकांनी प्रोजेक्टला कोऑपरेट केलं की कुठे लोकांना लाईट मिळाली पाहिजे. गेल लाईन ॲक्च्युअली ती प्रायव्हेट होती, परंतु कोणत्या तरी कंपनीचा फायदा झाला त्यात. गेल झालं, उच्च विद्युत टॉवर लाईन झालं, त्यानंतर विरार अलिबाग झाला, विरार अलिबाग महामार्ग, त्यानंतर 750 एकराची MIDC. मग साहेब माझ्या म्हणण्याप्रमाणे साधारणतः 90% शेतकरी वर्ग यात संपून गेला. शेतकऱ्यांनी उदार मनाने, उदार मताने ती जमीन प्रकल्पासाठी देऊ केली, परंतु ज्या उदार मनाने शेतकऱ्यांनी जमीन देऊ केली त्याच उदार मनाने त्याचा मोबदला हा शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही. त्यामुळे हा शेवटचा प्रकल्प आहे साहेब. आता जवळजवळ जागा शिल्लकच राहणार नाही, जी काही थोडीफार आहे ती जर गेली तर चिंद्रण ग्रामवासी पूर्ण भूमिहीन होतील. त्यामुळे आता जी 750 एकर गेली त्या संपादनात तरी योग्य मोबदला आम्हाला मिळावा ही आमची अगदी प्रांजळ अपेक्षा आहे.
ठीक आहे. सरकारकडे काय मागणी आहे तुमची शेवटची?
सरकारकडे तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट की आम्हाला जे संपादन झालेलं आहे त्या जमिनीला आम्हाला वाढीव पाहिजे का, ते थोडक्यात स्पष्टीकरण करतो साहेब की आमच्याकडून MIDCने 4.5 लाख प्रति गुंठा जागा घेतली, परंतु काही धनदांडग्या लोकांना तीच जागा विकसित न करता आहे त्या कंडिशनमध्ये 15,60,000 विकली. हा 11 लाखाचा फरक साहेब फार मोठा आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला इथे जमीन विकल्या शेतकऱ्यासुद्धा वाढीभाव मिळाला ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, साधारणतः 150-200 एकर शेतकरी संपादनाच्या बाहेर आहेत, म्हणजेच त्यांनी संपादनाला अद्याप जमीन दिली नाही, कोणता मोबदला घेतलेला नाही. परंतु असं असतानासुद्धा आणि ते उच्च न्यायालयात असतानासुद्धा MIDC ठेकेदाराने त्या जमिनीवर अतिक्रमण केले. साधारणतः 25, 30, 40 एकर जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. आजपर्यंत अनेक वेळा पत्रव्यवहार करूनसुद्धा त्याचा मोबदला आम्हाला मिळाला नाही. म्हणजे पहिली मागणी की हे अतिक्रमण त्वरित हटलं पाहिजे, त्याचा मोबदला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत कोर्टाचा निर्णय निकाल लागत नाही तोपर्यंत आमच्या जमिनीत काम करू नये, ही आमची मोठी मागणी आहे.
आता पाहायला गेलं तर सर्व आता तुम्ही कोर्ट तुमची बैठक झाली सर्व, त्याच्यामध्ये प्रशांत ठाकूरसुद्धा होते आमदार, त्यांनी काय आश्वासित केलं आपल्याला?
नाही साहेब, जी बैठक झाली ती मी प्रकल्पग्रस्तांची बैठकच म्हणत नाही, कारण त्या बैठकीला आम्हाला आमंत्रित केलं नव्हतं. बैठक कधी झाली, कशी झाली ते मला माहीतच नाही. आणि जे लोक कोर्टात आहेत, जे लोक संघर्ष करतात, साधारणतः आम्ही 5 वर्ष संघर्ष करतो, परंतु आम्हाला कुठे बैठक झाली, कशी बैठक झाली ती माहीतच नाही आजपर्यंत.
त्या बैठकीला तुम्ही उपस्थित नव्हता?
ना, आम्हाला माहीतच नाही साहेब, आम्हाला बोलवच गेलं नाही त्या बैठकीला.
अच्छा.
सरकारला काही विनंती वगैरे तुमची?
सरकारला विनंती हीच आहे की सरकारने अंत बघू नये. आज 8वा दिवस आहे, अजूनही पॉझिटिव्ह चर्चा झाली नाही. उद्या 9वा किंवा 10वा दिवस उजाडेल. आमचा संयम आहे, परंतु संध्याकाळी आज साहेब लोक कमी आहेत, परंतु संध्याकाळी सगळे कामावर जाणारे लोक आहेत. संध्याकाळी ते 500-1000चा क्राऊड असतो. जर उद्यापर्यंत झालं नाही तर मग लोकांची मानसिकता बिघडेल आणि याचा काहीतरी गंभीर परिणाम सरकारला भोगायला लागेल.
ठीक. तर हे होते चिंद्रण गावचे गावकरी शेतकरी आहेत. गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. या व्यवस्थेचं आणि आपल्या या सगळ्या प्रशासनाचं दुर्भाग्य म्हणा किंवा दुर्दैव हे आहे की या ठिकाणी यांच्या भेटीसाठी कर्जत जामखेडसारख्या बाहेरच्या तालुक्यातून या ठिकाणी आमदार येतात, परंतु इकडचे जे स्थानिक आमदार आहेत, जे भूमिपुत्र स्वतःला समजतात, या स्थानिक आमदारांना आतापर्यंत या चिंद्रण गावातले जे शेतकरी आपले उपोषणाला बसलेले आहेत यांचं उपोषण कुठेही दिसलेलं नाही आहे किंवा ते जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करतायत. मग ते भूमिपुत्र आहेत का, हा खरा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा, गेल्या अनेक वर्षांपासून आपण बघत असेल की MIDCचं प्रश्न समोर येतात. महाराष्ट्रामध्ये पूर्ण MIDC कार्य करते, शेतकऱ्यांच्या जमिनी घेते, परंतु काही शेतकऱ्यांना मोबदला न देता त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती MIDC स्वतःहून अतिक्रमण करते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रकार सुरू आहे. खरं तर ज्यांनी ज्यांनी MIDCला जमीन दिलेली आहे किंवा ज्यांना ज्यांना हौस आहे MIDCला जमीन द्यायची, त्यापूर्वी जमीन देण्यापूर्वी हा व्हिडिओ बघायला पाहिजे, या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजेत. कारण हे एकमेव असं गाव आहे महाराष्ट्रातलं की या कामासाठी हे दिलेली आहे आणि आता या गावचे सगळे गावकरी म्हणा शेतकरी हे भूमिहीन झालेले आहेत. यापुढं प्रशासनाचा निर्णय आहे, सरकारचा निर्णय आहे की त्यांनी काय करायला पाहिजे, परंतु इथं आपण बघतोय की जे शेतकरी आहेत 8वा दिवस सुरू आहे आणि सगळ्यांच्या तब्येती ह्या खालावत चाललेल्या आहेत. जर उद्या भविष्यामध्ये जर इथं जाऊन काही कमी जास्त झालं तर या गोष्टीला जबाबदार कोण राहणार आहे?
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
देणार नाही, देणार नाही.
आमची जमीन देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
आमची जमीन देणार नाही.
आमचे हक्क
मिळालेच पाहिजेत, मिळालेच पाहिजे.
आमचे हक्क
मिळाले पाहिजे, मिळालेच पाहिजे. विजय असो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो.
ताई, काय सांगाल? आपण चिंद्रण गावचे ग्रामस्थ आहात, सगळ्या महिला मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्या गावातले जे शेतकरी आहेत आपल्या मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आज 8वा दिवस आहे. काय तुमचं म्हणणं आहे, काय सांगाल?
आज उपोषणाचा 8वा दिवस असून सुद्धा शासनाचे फक्त काही अधिकारी येऊन गेले, तरी अजून काय शाश्वती पण दिली नाही आहे का आज काय होईल का काय नाही होणार आहे. फक्त बोलतात का आम्ही सोमवारी करू, मंगळवारी करू, नुसते सांगून जात आहेत पण काय स्पष्ट सांगत नाही आहेत अजून. आणि प्रशासनाचे लोक केव्हा येऊन गेली? जेव्हा रोहितदादा येऊन गेले तेव्हा, त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रशासनाचे लोक येऊन गेली, त्याच्या आधी कोणी इथे येऊन गेला नव्हता. म्हणजे बाहेरचे आमदार येऊन जातात तेव्हा मग तिथले स्थानिक आमदार आहेत कुठे? त्यांना का इथले उपोषणकर्त्यांची काही पडली नाही आहे का? तर कुणाला काय झाल्यानंतर ते इथे येणार आहेत?
ते स्वतःला भूमिपुत्र समजतात ना, मग त्या यायला नको का? इकडे बघायला पाहिजे ना का यांची अवस्था काय आहे ती. आज 8 दिवस झाले त्यांना उपोषणाला बसलेले. जर आज त्यांना काही झालं तर याला फक्त शासन जबाबदार असेल.
पुढचं काय असेल ना ते आम्ही सांगणार नाही.
ते
आमच्या कृतीतून काय करायचं ते आम्ही करून दाखवू.
करून दाखवू.
याला जबाबदार फक्त शासन असेल, बाकी कोणी नसेल.
काल तुम्ही भाषणामध्ये बोलताना जलसमाधीचा उल्लेख केलेला, त्याच्यानंतर प्रशासन कशा प्रकारे खडबडून जागा झालं होतं?
आम्ही फक्त नुसतं बोललो जलसमाधी घेणार, तर इथे जे पोलीस होते ते आमच्या समोर येऊन उभे राहिले.
बोलत
त्यांना आता आम्ही खरंच जलसमाधी घेतोय, घेऊ वेळ आली तर आम्ही करू, पण
आम्ही तेही करून दाखवू वेळ आली तर.